नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत monsoon दोन हजार सव्वीसचा हवामानाचा पहिला अंदाज. सर्वप्रथम havaman update या आपल्या चॅनलला शेतकरी वगैरे मित्रांनी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद प्रतिसाद दिला आहे. याचबरोबर चांगल्या कमेंट्सही तुम्ही आप माझ्या व्हिडिओला देत असतात. या याच्यासाठी सर्वांना माझा सर्वप्रथम खूप धन्यवाद. सर्वप्रथम monsoon दोन हजार सव्वीसचा आपण सविस्तर अंदाज पाहण्यापूर्वी काही गोष्टीचा जर आपण विचार केला, म्हणजेच काही बातम्या अशा येत आहेत की दुष्काळ पडणार आहे, याचबरोबर El ninoचं मोठं संकट येणार आहे, अशा पद्धतीचा भीतीदायक news तुमच्यापर्यंत पोहोचल्या जात आहेत. El nino हे काही प्रमाणामध्ये अस्तित्वात येण्याची शक्यता आहे. मात्र ज्या वर्षी El nino असतो त्या वर्षी हमखास दुष्काळच असतो असंही नाही. काही पाठीमागच्या वर्षापूर्वीचा इतिहास जर आपण पाहिला त्यावेळेला El निनोही होता आणि त्या वर्षी समाधानकारक पाऊस हा देशभरामध्ये राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. यावर्षीही त्याच पद्धतीची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. दोन हजार पंचवीसमध्ये देशभरामध्ये राज्यामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळाला, मात्र दोन हजार सव्वीसमध्ये पाऊस पडणार आहे, मात्र काही त्याचं प्रमाण असेल ते कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे समाधानकारकपेक्षा काही अंशी कमी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र संपूर्ण राज्यामध्ये किंवा संपूर्ण देशभरामध्येच कमी पाऊस आहे का, तर असे नाहीये. काही विभाग विभागापुरताच कमी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. सर्वप्रथम El nino आणि ला निना म्हणजे काय याबद्दलच आपण जर सविस्तर माहिती जर पाहिली, हवामानाच्या दोन सिस्टम्स प्रणाली आहेत. एक ला निना आहे, El nino आहे, याचबरोबर I O D आहे, इंडियन ओशन डायपोल या त्या, आणि एम जे ओ म्हणजे मेडन ज्युलियस ऑसिलेशन हाही फॅक्टर भारतीय monsoon ला फायदेशीर आपल्याला ठरत असतो. सर्वप्रथम El nino म्हणजे काय, El nino कुठे असतो याबद्दल आपण मॅपनुसार जर आपण पाहिलं तर भारता देशभराचा म्हणजे सॉरी पृथ्वीच्या मध्यापासून इक्वेटर आहे. इक्वेटर म्हणजेच आपण त्याला विषुववृत्त पट्टा म्हणतो. या विषुववृत्त पट्ट्यामध्ये पॅसिफिक महासागरामध्ये समुद्राचं तापमान जे आहे ते समुद्राचं तापमानामध्ये चढ उतार होत असते. पॅसिफिक महासागराच्या मध्यावरती निनो थ्री पॉईंट फोर आहे. याचबरोबर ज्या वेळेला El nino असतो त्या वेळेला पॅसिफिक महासागराच्या पश्चिमेला तसेच दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनारपट्टीला या भागामध्ये समुद्राचं पाणी अचानकपणे वा गरम होते. त्याच वेळेला ट्रेंड विंड्स जे असतात ते ट्रेंड विंड्स पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतात. त्यावेळेला ऑस्ट्रेलियाचा उत्तरेचा भाग असेल या ठिकाणी, तसेच इंडोनेशिया असेल, जकार्ता बेटा असेल, या ठिकाणी समुद्राचं जे पाणी आहे ते समुद्राचं पाणी थंड होतं. त्या प्रोसेसला El nino म्हणतात. या El nino प्रोसेसच्या वेळेला ज्यावेळेला ऑस्ट्रेलियामध्ये थंड पाणी होतं त्यावेळेला त्या ठिकाणी हाय प्रेशर एरिया तयार होतो. तसेच दक्षिण अमेरिकेला तर समुद्र किनारपट्टी असेल या भागामध्ये लो प्रेशर एरिया तयार होतो. ज्या ठिकाणी लो प्रेशर एरिया तयार होतो त्यावेळेला समुद्राचं पाणी वरती जातं, बाष्पयुक्त ढगांचे वातावरण तयार होतं, ढगांची परिस्थिती निर्माण होते आणि पेरू हा दक्षिण अमेरिकाचा जो देश आहे समुद्र किनारपट्टीला या भागामध्ये अतोनात पाऊस पाहायला मिळतो, अतिवृष्टी सदृश्य पाऊस पाहायला मिळतो. तसेच त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होते. याच्या उलट मात्र जे वारं वरती जातं ते कुमकुवत वारं ऑस्ट्रेलियाच्या उत्तर भागामध्ये पोहोचतं, त्यावेळेला या ठिकाणी हाय प्रेशर असतो. मात्र ऑस्ट्रेलियामध्ये त्यावेळेला दुष्काळग्रस्त परिस्थिती पाहायला मिळतेच, कारण की पावसाचे प्रमाण असतं त्या ठिकाणी कमी होतं, कारण की समुद्राचं तापमान या ठिकाणी कमी असतं, थंडगार पाणी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. याच वेळेला अमेरिकेमधून दुसरं जे कुमकुवत वारं जे आहे ते मादागास्कर या ठिकाणी पोहोचतं. मादागास्कर हा द आफ्रिकेच्या पश्चिम पूर्व बाजूला एक समुद्रामध्ये बेट आहे. तर या ठिकाणी हाय प्रेशर एरिया तयार होतो. हाय प्रेशर एरिया तयार जरी झाला असला तरी मात्र अमेरिकेमधून येणारं जे वार आहे ते कुमकुवत वार असतं. त्यामुळे या ठिकाणी पाणी जे आहे ते अधिक गरम न होता काही प्रमाणामध्ये थंडच असतं. त्यावेळेला ह्या हाय प्रेशर एरियाकडून भारताच्या मध्य भागामध्ये एक कर्कवृत्त जातं, त्या कर्कवृत्ताला लो प्रेशर एरिया तयार होत असतो. मात्र वारं कुमकुवत असल्यामुळे याचा विपरीत परिणाम भारतीय monsoon मध्ये पाहायला मिळतो. म्हणजेच भारतीय monsoon हा कमजोर असतो. भारताची पश्चिम किनारपट्टी संपूर्ण असेल त्या ठिकाणी पाऊस हा कमी पाहायला मिळत असतो. मात्र काही वेळेला तसेच दोन हजार सव्वीस बद्दल आपण जर विचार केला तर दोन हजार सव्वीसला बंगालचा उपसागर असेल आणि अरबी समुद्र असेल, या दोन्ही समुद्रामध्ये सायक्लॉन्स येण्याची शक्यता आहे. कदाचित दोन ते तीन सायक्लॉन्स या दोन हजार सव्वीस मध्ये येतील. या सायक्लॉनच्या मदतीनेही पूर किनारपट्टी असेल, याचबरोबर राज्याचा काही प्रमाणामध्ये विदर्भ असेल किंवा मराठवाडा असेल या ठिकाणी पावसाचं वातावरण आपल्याला या सायक्लॉन स्टॉर्ममध्ये आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं El nino. याचबरोबर आपण मॉडेल्सनुसार जर पाहिलं, सर्वप्रथम I R R मॉडेलनुसार जर पाहिलं, I R म्हणजे मल्टी मॉडेल प्रिडिक्शन इंडिकेट्स आहेत, त्याच्यामध्ये ला निना संभाव्य परिस्थिती काय आहे, याचबरोबर दोन ते तीन महिन्यापर्यंतची परिस्थिती या मॉडेलनुसार पाहायला मिळते. सर्वप्रथम नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा जर विचार केला हा निगेटिव्ह फेजमध्येच आपल्याला पाहायला मिळतोय. याचबरोबर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी जर पाहिलं त्यावेळेलाही निगेटिव्ह फेजमध्ये आणि काही मॉडेल्स तटस्थ भूमिकेमध्ये पाहायला मिळतात. तसेच जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या संपूर्ण जे मॉडेल्स आहेत ते तटस्थ भूमिकेमध्येच पाहायला मिळतात. मात्र मे, जून आणि जुलै या कालावधीचा जर विचार जर केला तर या कालावधीमध्ये मात्र काही मॉडेल्स पॉझिटिव्ह फेजमध्ये पाहायला मिळतात, म्हणजे El nino येण्याची शक्यता जवळपास त्या ठिकाणी पाहायला मिळते. याचबरोबर नोआच्या ऑफिशियल डेटानुसार आपण जर पाहिलं तर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये ला निना हा अस्तित्वात होता, जवळपास ब्याऐंशी टक्के होता. त्याचबरोबर न्यूट्रल फेज हा अठरा टक्के पाहायला मिळाला. तसेच डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये विचार केला तर ला निना जवळ कमी झाला आहे, जवळपास पंचावन्न टक्के ला निना ला निना आहे. त्याच वेळा न्यूट्रल फेज हा जवळपास पंचेचाळीस टक्के आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये जर आपण विचार जर केला त्यावेळेला ला निना हा तीस टक्क्यापर्यंत खाली आला आहे. याचबरोबर न्यूट्रल फेज जवळपास अडुसष्ट टक्क्यापर्यंत वरती पोहोचलेले पाहायला मिळते. त्यावेळेला मात्र El nino हा काही प्रमाणामध्ये डेव्हलप होण्यास सुरुवात झाली. याचबरोबर फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये El nino हा जवळपास डेव्हलप झालेला आहे, जवळपास पाच टक्क्यापर्यंत डेव्हलप झाला आहे. तर त्यावेळेला न्यूट्रल फेज हा ऐंशी टक्के आपल्याला पाहायला मिळतोय. याचबरोबर मार्च, एप्रिल आणि मे मध्ये जर पाहिलं तर न्यूट्रल फेज हा सेव्हन्टी एट पर्सेंट पाहायला मिळाला आहे. त्यावेळेला El nino जवळपास पंधरा ते बारा टक्क्यापर्यंत त्याचं डेव्हलपमेंट झालेलं आहे. याचबरोबर याचबरोबर आपण एप्रिल, मे आणि जूनमध्ये जर विचार केला त्यावेळेला न्यूट्रल फेज थोडासा खाली आलेला पाहायला मिळेल, जवळपास सिक्स्टी एट पर्सेंट आणि El nino अजून डेव्हलप झालेला पाहायला मिळतोय, जवळपास पंचवीस टक्क्यापर्यंत डेव्हलप होतोय. मार्च, मे, जून, जुलै या वेळेला जर आपण विचार केला तर ला निना हा तेवढाच आहे, जवळपास सात टक्के पर्सेंट पर्सेंट आहे. तसेच न्यूट्रल ही हळूहळू कमी येते, न्यूट्रलमध्ये जवळपास अठ्ठेचाळीस टक्के पाहायला मिळतोय, सॉरी अठ्ठावन्न टक्के डेव्हलप झालाय. याच वेळेला El nino हा जवळपास पस्तीस टक्क्यापर्यंत त्याचं डेव्हलपमेंट झालेले पाहायला मिळतंय. जून, जुलै आणि ऑगस्ट म्हणजे monsoon च्या काळामध्ये जर पाहिलं तर El nino जवळपास पंचेचाळीस पर्यंत पोहोचतोय. त्याच वेळेला न्यूट्रल फेज जवळपास अठ्ठेचाळीस टक्के पर्यंत पोहोचलेला आहे. याचबरोबर जून, जुलै सॉरी जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जर पाहिलं तर El nino जवळपास सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस टक्के डेव्हलप झालेला पाहायला मिळतो. त्यांच्या monsoon च्या कालावधीमध्येच El nino डेव्हलप होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर ऑस्ट्रेलियाच्या मॉडेलनुसार जर पाहिलं तर त्याची प्रोबॅबिलिटी ही डेव्हलप होण्यासारखीच परिस्थिती पाहायला मिळते. सध्या स्थिती जर पाहिली जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये हा ला निना अजूनही अस्तित्वात आहे. मात्र जानेवारीचा दुसऱ्या आठवड्यापासून हा न्यूट्रल फेजमध्ये जाण्याची शक्यता आहे. तसेच मार्च, एप्रिल, मे पर्यंत हा न्यूट्रल फेजमध्येच राहतोय. मात्र जून महिन्याच्या सुरुवातीला किंवा जून महिन्याच्या मध्या वेळेला हा अल निनोकडे सरकलेला पाहायला मिळतो, म्हणजे El nino पॉझिटिव्ह फेजकडे सरकलेला पाहायला मिळत आहे. मात्र याच्यामध्येही काही प्रमाणामध्ये बदल होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण इंडियन ओशन डायपोलचा जर ग्राफ जर पाहिला तर इंडियन ओशन डायपोलमध्ये जवळपास वीस डिसेंबरची ही इमेज आहे. सध्या स्थिती जर पाहिली डिसेंबरमध्ये हा निगेटिव्ह फेजमध्ये आहे. मात्र जसं जसं जानेवारी महिना सुरू होईल किंवा डिसेंबर महिन्याच्या एंडपासून आयओडी हा तटस्थ भूमिकेमध्ये राहण्याची शक्यता आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जवळपास जूनचा महिना आयओडी हा तटस्थ भूमिकेमध्ये राहण्याची शक्यता आहे. मात्र जून महिन्याच्या मध्यानंतर आयओडी पॉझिटिव्ह फेड फेजकडे जाण्याचीही शक्यता आहे. ज्यावेळेला आयओडी पॉझिटिव्ह फेज होतो, पॉझिटिव्हमध्ये जातो, त्यावेळेला अरबी समुद्राचंही तापमान जास्त प्रमाणात वाढतं, समुद्राचं पाणी गरम होतं, त्यावेळेला monsoon मध्ये त्याचा चांगला परिणाम आपल्याला पाहायला मिळत असतो. याचबरोबर समुद्राचं टेम्परेचर आपण जर पाहिलं म्हणजे सी एरिया सी सरफेस टेम्परेचरचा विचार जर केला, सध्या जर पाहिलं तर पॅसिफिक महासागरामध्ये जवळपास मायनस झिरो पॉईंट चार ते झिरो पॉईंट चार एवढं टेम्परेचर आहे, म्हणजे ला निना ही अस्तित्वात आहे. येणाऱ्या दोन महिन्यात अल निनोकडे झुकतं माप पाहायला मिळते, कारण की दक्षिण अमेरिकेची प पश्चिम किनारपट्टी आहे, या भागामध्ये समुद्राचे तापमान हे वाढलेलं पाहायला मिळते. त्याच दरम्यान ऑस्ट्रेलियाचा उत्तरचा भाग असेल हे तसेच ऑस्ट्रेलियाचे पश्चिम पूर्व किनारपट्टी असेल या भागामध्येही समुद्राचं तापमान झिरो पॉईंट एट ते एक पॉईंट दोन इथपर्यंत खाली घसरलेलं पाहायला मिळते. तसेच अरबी समुद्र पाहिला आणि बंगालचा उपसागर जर पाहिला, या दोन्ही समुद्राचं तापमान हे जवळपास झिरो पॉईंट चार ते झिरो पॉईंट आठ डिग्री पर्सेंट एवढं पाहायला डिग्री सेल्सिअस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे काही अंशी ज्यावेळेला वातावरण चेंज होतील त्यावेळेला सायक्लोन्स बनण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण एम जे ओचा विचार जर केला एम जे ओ म्हणजे मेडन जुलियन ऑसिलेशन. ही एम जे ओ जे आहे ते एम जे ओ पृथ्वीच्या विषुववृत्त जो पट्टा आहे त्या विषुववृत्त पट्ट्याभोवती फिरत असतं. ज्या वेळेला monsoon सीझन असेल त्यावेळेला जर एम जे ओ हिंद महासागरामध्ये दाखल झाला तर त्याचा परिणाम हा monsoon मध्ये चांगल्या पद्धतीचा पाहायला मिळतो. काही प्रमाणात अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला भारतामध्ये पाहायला मिळतो आणि त्यावेळेला ॲक्सिस ऑफ monsoon he active असेल त्यावेळेला ही monsoon चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळतो. एम जे ओचे ठराविक फेजेस असतात, एक ते आठ पर्यंत हे फेज असतात. ज्यावेळेला हिंद महासागरामध्ये त्याचं तीन एक ते आठ पर्यंत जर फेज आला त्यावेळेला एम जे ओ पॉझिटिव्ह असेल आणि चांगला परिणाम भारतीय monsoon वरती पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. हे होतं monsoon दोन हजार सव्वीसचा मॉडेल्सनुसार हवामानाचा पहिला अंदाज. याचबरोबर आपल्या अंदाजानुसार जर पाहिलं तर महाराष्ट्राचा जो पश्चिम भाग असेल म्हणजेच पश्चिम किनारपट्टी असेल या भागामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. घाटमाथ्यामध्ये समाधानकारक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग असेल, मराठवाड्याचा काही भाग असेल या भागामध्ये मात्र पाऊस प्रमाण असेल ते थोडंसं कमी राहण्याची शक्यता आहे. विदर्भामध्येही चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. खानदेशचा जर विचार केला खानदेशचाही पूर्व भागामध्ये पश्चिम भागामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र पश्चिम विभाग पूर्व भाग विभाग असेल त्या ठिकाणी काही अंशी कमी अधिक प्रमाण राहू शकतं. याचबरोबर मॉडेलनुसार किंवा आपल्या अंदाजानुसार काही प्रमाणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. ज्या वेळेला बदल होतील त्यावेळेला आपण परत एकदा जे अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. आणि याचबरोबर havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.